कमीत कमी 20,000, 50,000, 1 लाखापासून उद्योग सुरू होतात आणि त्याच्यामध्ये शासकीय योजनामधले काय आहे, खादी ग्राम उद्योग मधला जो एक विषय आहे त्यामध्ये जातीच्या घटनेनुसार, म्हणजे स्पेशल कॅटेगरीनुसार काहींना 80% रकमेत काही वस्तू मिळतात, काहींना 90% मध्ये मिळतात आणि काहींना 100% मिळतात. फुकट वस्तू वाटप केल्या जातात. त्या कुठून केल्या जातात? तर खादी ग्राम उद्योगच्या माध्यमातून केल्या जातात. आता ह्या वस्तू आपल्याला फुकट मिळतात, ज्यांना 100% अनुदान लाभार्थी आहे यांना शिवण क्लासची मशीन एक 30,000 रुपयाला मिळते. आता ते मशीनवर चालते, बरोबर आहे ना? शिवण क्लासची 35,000 असेल, 30,000 असेल, 50,000च्या आतच असेल. अशा मशीन महिलांना मोफत मिळतात. किती महिलांना माहित आहे? शेतकऱ्यांना उत्पादित करायचं असेल, काही फूड प्रोडक्ट करायचं असेल तर त्यांना काही शेतकऱ्यांना 70% अनुदान आहे, काहींना 80% अनुदान आहे, काहींना 90 आहे, तर काहींना 100% अनुदान आहे.
हां, बोला ना.
शेतकऱ्यांना सुद्धा खाद्यपदार्थ निर्मितीच्या महिलांना जसं आहे तसं माणसांना सुद्धा, पुरुषांना सुद्धा आहे.
आता उद्योजक मार्गदर्शन
हा लाभ आपण खादी ग्राम उद्योगाच्या माध्यमातून मोफत मिळवू शकतो.
पहिली संकल्प सभा होती, आता उद्योजक मार्गदर्शन सभा.
तो कोटा कधी येतो, कधी संपतो, त्यासाठी काय करावं लागतं, ही सगळी यंत्रणा पूर्ण ऑफिसमधून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
नाही नाही, तुम्हाला मी पाठवतो, आपण जेवायला जाऊ याला हॉटेलला.
ही खूप महत्वाची आणि गरिबाला साथ देणारी योजना आहे.
अजून 10 मिनटं लागतील.
ह्या योजनेचा नक्की आपण सगळेजण फायदा घेऊ शकतो, अशी ही वस्तुस्थिती याच्यामध्ये आहे. दुसरं, खाद्यपदार्थाच्या निर्मितीमध्ये शेतकऱ्यांनी शेतीच्या मालाचे शेतीमाल प्रक्रिया उद्योगासाठी अन्न प्रक्रिया उद्योग, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाची एक योजना आणली. ते योजना कशासाठी आणलेली आहे आणि त्या योजनेमध्ये किती उद्योग आहेत? तर त्या योजनेमध्ये 45 उद्योग आहेत खाद्यपदार्थ निर्मिती करण्यासाठी. आता त्या खाद्यपदार्थामधले उद्योग, नंतर बाकी इतर ते खाद्यपदार्थ व्यतिरिक्त असणारे उद्योग. आता खाद्यपदार्थ निर्मिती 45 उद्योगामधून 50,000चा उद्योग तुम्ही सुरू करू शकता. ते तुम्ही 10 कोटीपर्यंत महिला बचत गटाच्या माध्यमातून करू शकता. जर तुम्ही 1 लाखाचा उद्योग सुरू केला तर 35% अनुदानाप्रमाणे तुम्हाला 35,000 रुपये तिथं तुम्हाला लाभ मिळतो. 10 कोटीचा ग्रुपनं जर बिझनेस केला तर 3 कोटी तुम्हाला अनुदानाची सोय उपलब्ध आहे. तर तुम्ही आता आपण 10 कोटी 5 कोटी ह्या विषयावर जर आपण बोललो तर त्याविषयी आपल्याला काही सर्वांना ते योग्य वाटणार नाही. तर 1 लाखापासून 5 लाखापर्यंत अन्न प्रक्रिया उद्योगामधून सगळी यंत्रणा शासनाची सज्ज आहे.
त्यातून उद्योग कसा करायचा, किती कॅपॅसिटीचा असायला पाहिजे, त्याला माहिती मार्गदर्शन कोण करणार आहे, शासकीय खर्चातून प्रकल्प उभा करता येतो. तुम्हाला कुठल्या सीएला पैसे देण्याची गरज पडत नाही, त्याचा खर्च केंद्र सरकार करतो तुमचा उद्योग उभा करण्यासाठी. जर समजा तुम्हाला प्रकल्प अहवाल करायचा असेल, उद्योगाची माहिती पाहिजे असेल, परवाने काढायचे असेल, तर ही यंत्रणा सरकारकडे पूर्ण कार्यरत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही धावपळ करायची गरज नाही. फक्त उद्योग निवडायचा, त्या उद्योगाचा अभ्यास करायचा आणि त्याची शासकीय यंत्रणेतून माहिती घ्यायची आणि तो उद्योग सुरू करायचा. असं अन्न प्रक्रिया उद्योगातून 45 उद्योग 50,000 पासून 10 कोटीपर्यंत करू शकतो. 10 कोटीचा विषय एक बाजूला ठेवा, पण आपला एक जेवढा जमल तेवढा तरी उद्योग आपल्याला सुरू करण्याची शासनाची खूप चांगली संधी आहे. आणि समजा पैसे त्यातून आपल्याला एक 10% खर्च करायचे आहेत, पण तुम्हाला हे माहिती आहे का सर्वांना? कदाचित जे ह्या क्षेत्रात काम करतात त्यांना माहित असणार, आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांना तर नक्कीच माहित असणार, पण धंद्यासाठी भांडवल गरजेचं आहे का नाही? पण धंद्यासाठी भांडवल गरजेचं आहे, पण हे भांडवल तुम्हाला जर बिगर व्याजी मिळत असेल तर कोण नकार देणार? कोणाला असं वाटणार की बिगर व्याजी भांडवल जर आपल्याला मिळत असेल तर कोण नकार देणार? प्रत्येकाला हवंय जर व्याजच नाही पण भांडवल उद्योगाला मिळतंय. असं भांडवल प्रत्येक महामंडळाच्या माध्यमातून एक वैयक्तिक पातळीवर तुम्ही जर उद्योग सुरू करायचा तर व्याजाचा परतावा तुम्हाला 15 लाख रुपयाच्या उद्योगाच्या गुंतवणूक त्याच्यावरती महामंडळ तुमचं व्याज संपूर्ण भरतंय. आणि खाद्यपदार्थ निर्मितीमध्ये जे काही तुम्ही 35% लाभ मिळतो तर ते जर ते 35% कर्ज लाभ मिळतो आणि तुमचं 65% कर्ज तुम्हाला रिफंड करायचं असेल तर त्याच्यावरचा जो बँकेचा व्याजाचा दर आहे त्या व्याजाच्या टक्केवारीतून 3% व्याज केंद्र सरकार भरतं. म्हणजे 9% कर्ज घेतलं तर त्यातून 3% केंद्र सरकारने भरलं तर ते कर्जाची फेड आपल्याला 6% करावं लागते. आता इथं महिन्याला 6% भरणारे आहेत काय? मिशा लावणारे. आमच्या महिला बंधूंनी, महिला भगिनींनी काय केलं, थोडक्यात सांगतो, ह्या उद्योगाशी निगडीत नाही आहे, पण केंद्राने अतिशय चांगली योजना आणली, बचत गट आणले. बचत गट आल्यामुळे काय झालं, व्यवहार कळायला लागले, बँका कळायला लागल्या, महिला हुशार झाल्या. आणि त्यांनी काय केलं, एक चांगलं महत्वाचं काम सावकाराला जाहीर करून टाकलं. सावकारी बंद केली ना, केली का नाही? आधी सावकारी खूप मोठ्या प्रमाणात चालायची, पण महिलांच्या हातात जेव्हा पैसे यायला लागले त्यावेळेला काय झालं, सावकारी बंद केली, त्यांना पळूनच लावलं, सावकारीच बंद झाली. पण महिलांकडे पैसा आल्यानंतर महिला एवढ्या हुशार आहेत, पैसा आला मग काय करायचं, खर्च करायचा कुठं? मग आता माहिती मार्गदर्शन कुठून घ्यायचं माहित नाही, पैसे तर आपल्याकडे आले, मग काय करायचं? मग गटातल्या गटात देऊन टाकले.
गटाच्या बाहेरचे आहे का 3% आणि एखादे अध्यक्ष हुशार असेल तर बाहेर पैसे देताना 5%. ही माहिती एका कात्रणामध्ये पेपरच्या बातमीमध्ये वाचली, मी कुठं पाहिलं नाही, नाहीतर मला परत उतरलेली विचारा यादी विचार. एका पेपरमध्ये आलेली एक बातमी होती. मग ते त्यांचा दोष नाही आहे, परंतु ते पैसे मिळाले तर खर्च करायचे कुठं? त्यांना जर मार्केट उपलब्ध झालं, त्यांना उत्पादनाची माहिती मिळाली, तर अशा अनुभवातून मिळालेले धडे किंवा अनुभवातून घेतलेले माहिती, अनुभव वाढवण्यासाठी शासनाची घेतली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.